रामकृष्ण हरी. निरूपणासाठी घेतलेला अभंग संत श्री ज्ञानेश्वर माऊलींचा आहे. सुरुवातीला आपण संपूर्ण अभंग पाहूया. जयाचिये ठायी नाही मी तूपण तेची सनातन एक ज्ञानी. धैर्याचे मंडप तेची स्तंभ झाले कोंब जे निघाले परिणामा. क्षेत्रज्ञ संन्यास घेतला श्रीहरी तेथुनिया दुरी नवजेची. रायाची संगती घडता निमिष तरी होती वश्य अष्टसिद्धी. झाले तेच पूर्ण कीर ब्रह्मानंदे ज्ञानेश्वर बोधे बोधियेला. आता आपण या अभंगाचं निरूपण पाहूया, भावार्थ पाहूया. संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात? जयाचिये ठायी नाही मी तू पण तेची सनातन एक ज्ञानी. म्हणजे ज्याच्या ठिकाणी मी तू पण हे द्वैत भान नाही तेच मुरलेले ज्ञानी समजावे, तेच सनातन असे समजावे, तेच चिरंतन आहेत असे समजावेत. संत एकनाथ महाराजांच्या त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा या आरतीत देखील आपल्याला ही ओळ आढळते. मीतूपणाची झाली बोळवण एका जनार्दनी श्री गुरुदत्त ध्यान. तिथेही ते ध्यान करायला सांगतायत. मीतूपणाची बोळवण झाली दत्ताचं दर्शन झाल्यानंतर, भगवंताचं दर्शन झाल्यावरती, आणि एका जनार्दनी ध्यान लागलं असं संत एकनाथ महाराज सांगतायत. इथं देखील संत ज्ञानेश्वर माऊली आपल्याला काय सांगतायत की ज्या भक्ताच्या ठिकाणी मी तू हे द्वैत भान नाहीये तोच मुरलेला ज्ञानी समजावा, तोच सनातनी समजावा असं. अभंगाच्या पुढच्या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, धैर्याचे मंडप तेची स्तंभ झाले कोंब जे निघाले परिणामा. म्हणजे हे जे काही भक्त असतात ज्यांच्यामध्ये मितूपणाचा द्वैत भाव नसतो ते धैर्याच्या रूपाने या धर्मरूपी मंडपाचे सनातनाचे जणू खांबच असतात. त्यांच्या रूपाने जणू काही ब्रह्मालाच म्हणजे संपूर्ण ज्ञानालाच कोंब फुटत असतात असं संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. पुढच्या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, क्षेत्रज्ञ संन्यास घेतला श्रीहरी तेथून या दुरी नवजेची. म्हणजे या भक्तांच्या ठिकाणी, या ज्ञानी लोकांच्या ठिकाणी, या मानवाच्या कल्याणासाठी अवतरित झालेल्या पुण्य आत्म्यांच्या ठिकाणी साक्षात श्रीहरींनी, भगवंतांनी, विठ्ठलांनी क्षेत्र संन्यास घेतलेला आहे. त्यांच्याजवळच तो बसून आहे, त्यांच्यावरती अखंड आपली कृपा तो ठेवून आहे आणि त्यांच्याद्वारेच संपूर्ण विश्वामध्ये भगवंत आपली कृपादृष्टी ठेवीत आहे. या पुढच्या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, रायाची संगती घडता निमिष तरी होती वश्य अष्टसिद्धी. आता परमेश्वरानेच, विठ्ठलांनीच या संतांच्या ठिकाणी, विद्वानांच्या ठिकाणी क्षेत्रसंन्यास घेतलेला आहे. या भक्तांच्या घरी तो साक्षात राहत आहे. अशा संतांच्या हृदयातून या परमेश्वराला बाहेर जाताच येत नाही. आणि ज्याप्रमाणे राजाच्या क्षणभर संगतीने देखील अष्टसिद्धी प्राप्त झाल्याप्रमाणे सर्व लोक अनुकूल होतात, त्याचप्रमाणे सर्वजण ब्रह्मानंदाने पूर्णपणे तृप्त होऊन जातात. बघा, राजाचा नुसता स्पर्श झाला, राजाज्ञा जरी झाली तरी आपल्याला सर्व काही गोष्टी मिळून जातात की नाही? म्हणजे राजाची क्षणभर जरी संगत लागली, निमिषभर जरी संगत मिळाली तरी अष्टसिद्धी मिळाल्यासारखी गोष्ट होते. तोच प्रकार या भगवंताबाबतीत आहे. भगवंताचं निमिषभर, क्षणभर जरी संगती घडली तरी आपल्याला अष्टसिद्धी प्राप्त झाल्यासारखं आहे, आपल्या आयुष्याचं कल्याण झाल्यासारखं आहे, आपल्या आयुष्यामध्ये सर्व सुख मिळून जात असतं. अभंगाच्या शेवटच्या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, झाले तेच पूर्ण कीर ब्रह्मानंदे ज्ञानेश्वर बोधे बोधियला. म्हणजे हा काही जो बोध मला माझ्या गुरुवर्यांनी दिला, माझ्या गुरुरायांनी दिला, संत निवृत्तीनाथांनी दिला, मला संपूर्ण ब्रह्मानंद मिळाला, पूर्ण कीर ब्रह्मानंद मला प्राप्त झाला. आणि ज्ञानेश्वर बोधे बोधियला म्हणजे संत ज्ञानेश्वर माऊली जे आपल्याला सांगतायत पूर्ण ब्रह्मानंद मिळवून दिला. आणि मग संत ज्ञानेश्वर माऊलींनी हा जो बोध आहे तो आपल्या सर्वांसाठी खुला केला. ज्ञानेश्वर बोधे बोधियला असे संत ज्ञानेश्वर माऊली सांगतायत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.